जय श्रीराम, जय शिवराय भावांनो. तर आज मी आलो आज अलिबागला आणि आज आहे थर्टी फर्स्ट आणि सोबतच थर्टी फर्स्टला जेव्हा न्यू इयर चालू होईल त्याच वेळी फर्स्ट फर्स्ट जानेवारीला माझा बड्डेही सुरू होणार. तर आता मी आलो आहे माझ्या काकांच्या रूमवर आणि थोड्या वेळाने आता माझ्या आईचा फोन येईल, मग आपण त्या रूमवर जायचं आहे जिथे गेल्या वर्षी आपण थर्टी फर्स्टसाठी गेले करायला गेलेलो होतो. तुम्हाला माहिती असेल जर गेल्या वर्षीचा ब्लॉग पाहिला असेल तर. तर चला, मी नाही काय वेळ घालवता, मी आता तुम्हाला डायरेक्ट त्या रूमवरच नेतो. तर चला आपण let's go, आपण रेडी होऊया, तिथे जाऊन तिथे जाऊन सगळी तयारी वगैरे करूया. चला लेट्स भावांनो. तर आता मी रूमवर आलो आहे आणि आता फक्त झाडू मारलेले आणि आता बाकी फक्त लादी पुसायचे बाकी आणि मग आपलं काम झालं. मग आता लोक येतील इथे, तर त्याच्या आधी आपण काम कंप्लीट करून घेऊया आपलं. तर डायरेक्ट तुम्हाला साफ केल्यानंतर तुम्हाला सीन दाखवतो. तर चला भावांनो, तर आता गेलो अगरबत्तीचं पॅकेट आणायला. तर आता पॅकेट घेतलेले आहे, आता चाललोय मी रूमवर, सर्व आलेले आहेत. तर चला जाऊया आणि थर्टी फर्स्ट आपली तयारी सुरू करूया. तर let's go. Thirty फर्स्टची काय काय मजा घडणार आहे या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर भावांनो, ही सोसायटी जिथे आपण थर्टी फर्स्ट करायला आलो आणि इथे पाहू शकता मस्त छोटंसं गणपती बाप्पाचं देऊळ आहे. बाप्पा आतमध्ये बसलेले आहेत, खूप छान मूर्ती आहे बाप्पाची. आणि चला पुढे, तर इथे वरती <clears throat> जाऊया आपण, तिथे माझा रूम आहे आणि ते बाजूला गार्डन आहे बघा, लहान मुलं खेळतात या गार्डनमध्ये. आणि इथे स्टेजवर काय लग्न बिग्न काय असेल, बर्थडे पार्टी असेल तर इथे केली जाते. बघा इथे गार्डन आहे. आणि पुढे चला आता जाऊया. तर ही आमची आमची सोसायटी, आता वरती जाऊया. तर आम्ही थर्टी फर्स्टच्या दिवशीच इथे आता सध्या येतोय, कारण बारे बरेच दिवस आम्ही आलो नाही इथे. तर गेल्या वर्षीपासून थर्टी फर्स्टला आम्ही इथे सुरुवात केली, बोललो चला आपण थर्टी फर्स्ट इथेच करूया आपण. तर चला जाऊया आता वरती आपल्या रूमवर. Let's go. तर हे रूम आपलं, चला बेल वाजूया आपली. तर भावांनो, आता रूममध्ये आलेले आणि बाप्पाची पूजा केली आणि मी खाली आता वाचतोय भगवद्गीता आणि रामायण. तर वर्ष संपायच्या आधी ही सगळं वाचूनच घेतो. तर आता मी तुम्हाला माझा रूम दाखवतो. तर हा आमचा पूर्ण मोठा हॉल. तर पाहू शकता हा मोठा एवढा हॉल आहे आणि ही कृष्णाची पेंटिंग पाहू शकता जी माझ्या बहिणीने काढली. आणि बाजूला हा मिकी माऊस बोर्ड पाहू ठेवलेला आहे आणि बाजूला राधाकृष्णाची पेंटिंग आहे जी आम्ही घेतलेली होती, पाहू शकता.
त्यांचे सगळे सोडवताना आम्हाला
आणि हे पडदा लागलेला आहे इथे. आणि ही समोर इथे बाहेर आमची गॅलरी, गॅलरी तुम्हाला दाखवतो.
दुपारी.
तर पहा ही गॅलरी आमची एवढी मोठी आणि बाजूला ही माझ्या दादाची सायकल ठेवलेली. आणि समोर बघू शक बघू शकता झाडं वगैरे सगळी आहेत. इथून वातावरण एकदम शांत आहे इकडे, बघू शकता.
आणि हा माझ्याकडचा किचन आणि बाजूला फ्रीज आणि हा स्पीकरही आणलाय आम्ही गाणे वाजवायला. तर आणि बाजूला पाहू शकता हा इकडचा बेसिन आमचा, हा एकदम मस्तपैकी. भावना आता आलोय खाली, आमच्या डुडूला गार्डनमध्ये खेळायचं आहे. तर चला याला ठेवूया आता गार्डनमध्ये. चल डुडू जा पुढे, जा बाग बाग पुढे चल, दाखवतो तुला गार्डन कुठे आता. चल त्याला बघायचं गार्डन इकडचा, खेळायचा वरती कंटाळलेला हा आहे ना डुडू, कंटाळलेला ना? चल पुढे चल, जातो बघ गार्डन, जा इथे. हा बघ कुठून चाललाय, जा, कोण नाही, जा खेळ जा. कोणच नाही आता इथे गार्डनमध्ये. पुन्हा आता याला आणणार, चल खेळूया आपण गार्डनमध्ये. तो तिथे जा गेट, तो जा तिथे जा कुठं जा तिथे चल. हा गार्डन इकडचा छोटासा, हा मग एवढाच गार्डन, बाकी पुढे ग्राउंड आहे खेळायला, जा घसरगुंडी आहे. आला बोलतोय पाळणा डुडू, पाळणा डुडू बोलतोय पाळणा. आमचे बाकीची पण माणसं आली ग्राउंड गार्डन मध्ये खेळायला. आणि डुडू भाऊ काय करतो बघा, वरती घसरगुंडीचा चढतोय परत. बघ चढ चढ वरती चढ, वरती चढ, वरती चढ, <laughs> वरती चढ, चढ ना,
तिथं काय किल्ला आहे तो?
काय नाही वरती चढ. ना आमचा काय जाऊन फायदा नाही आता, डुडूच आहे फक्त आणि ध्रुव आहे घसरगुंडीमध्ये खेळायच्या लायकी. आमची हाईट वाढली, कधी खाली वर समजणार पण नाही असं झालंय. लागेल. चढ चढ वरती चढ, वरती चढ, चढ वरती चढ ना, काय आला चढ.
अरे वाली.
दुर्वा चढली आता, दुर्वा लात मारेल, लवकर खाली ये, आता लात मारेल तुला ती, खाली ये, लवकर लात मारेल ना तुला. हे बघ आली आता, लात मारेल तुला.
ए पडला ना.
सीधा लँडिंग. अबे भाई आता याला उचलतो. चल इथे, चल चल इथे चल.
ओय व्हिडिओ काढूया ना. आम्हाला आम्हाला आम्हाला
मला काय बघा याची नाटके बघा, नाटके बघा याची. वरती चढायचं येड्याला, तसंच चढायचं, शिडी नाही चालते. तर ते दोघं तिथे गार्डन मध्ये मागे खेळतात आणि मी आलोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. ते पहा गणपती बाप्पाची मूर्ती, छोटंसं मंदिर आहे इकडे. चला गणपती बाप्पा मोरया. हा, बोल बोल ना आता. तर बोल जोर जोरचे हॅपी न्यू इयर. मगाशी लय बोलत होता, आता व्हिडिओ बघणं तर बोलतच नाही. आता
आणि मारून काढली त्यांना हागायला गेला. त्यांना हागायला गेला.
खाली येणार मग, खाली येणार, ये खाली ये, नीट ये, नीट पडशील.
नीट खाली आहे, नीट
काय बोलू
हॅपी न्यू इयर बोलायचा.
आता? जोर जोर हॅपी न्यू इयर.
परत परत.
चल वरती, चल चल वरती चल.
वरती चलत्या हे बघ.
डोडो बाप्पा व्हिडिओ बघतोय. कोण? बाप्पा व्हिडिओ बघणार आहे मला. आता आमचे माणसं खायला बसलेत. काय आहे दादा हे काय बोलतात त्याला? काय बोलतात?
सॉसेज चिली ना.
Sausage chilli. Sausage chilli पहिल्यांदा डिश बघतोय आपण, सॉसेज चिली. तर भावांनो आता थोडा वेळ बसलोय आणि आता आमची पार्टी चालली आहे. पार्टी पार्टी संडे पार्टी चालली आमच्या मामा मामा लोकांची. तर आता बारा वाजले की मग डायरेक्ट सेलिब्रेशन चालू आहे. तेव्हा दादा सेलिब्रेशन चालू आहे. काय कोकम सरबत काय
नाही.
काय कोको लोक बघा वरती आले आले म्हणजे टॅबलेट चालू झाले, मोबाईल. हा काय काय बघतोय, काय बघतोय? शॉर्ट कसले शर्ट बघतोय? ए येड्या कसले शर्ट बघतोय? कसले बघतोय? कसले कसले बघा आजकाल लहान पोरं पण मोठेवाले मोठ्यांचे शॉर्ट बघायला लागले ते बघा. आहे आम्हाला कार्टून लागायचं आणि यांना हे लागतंय. येडा. आता डुडू खेळतोय आमचा जुना गेम जो की पहिला आम्ही खेळायचो. हे डुडा पक्का हा अप हा खेळतोय गेम, आपण जाऊया आंघोळ करायला. भावांनो आता चाललंय आंघोळ करायसाठी आतमध्ये आलेले. ओके भावांनो, तर आता अर्धा तास बाकी आहे आणि मी आता रेडी झालेलो आहे इथे तयार कपड्यावर घालून. तर हा माझा एकोणीसावा बर्थडे, म्हणजे माझा टीनेजचा इयर आता संपलेला आहे. मी आता अडल्ट इयरमध्ये जातो. तर एकोणीसावा वर्ष, तर दोन हजार चोवीस कसा गेला ते काही समजलंच नाही दरवर्षासारखं. आणि आता अर्धा तास बाकी आहे, तर हो तुमचा या येणारा वर्ष खूप चांगला जाईल. तर हीच देवाचरणी प्रार्थना केली की सर्वांचं हा आणि येणारा वर्ष चांगलं जावं. चला अर्धा तास बाकी आहे, तर थोडा वेळ आपण वेट करूया आणि मग बारा वाजले की मग पहिला बाप्पाची पूजा करूया आणि मग सेलिब्रेशन करूया बर्थडे आणि न्यू इयरचा. चला लेट्स. आमच्या डुडू साहेब, डुडू साहेबांचा चाललंय, बघूया आता काय बघताय. विडे सिंगम, काय बाबू विडे सिंगम कोणाला मारतो हा डुडू? होय, कोणाला मारतो, कोणाला मारतो सांग मला. बोलायचं नाही झाला, व्हिडिओ बघून तो गप्पा बसला, नाही तर बडबड बडबड करत असतो आहे ना, बडबड बडबड करतोस ना विडे सिंगम. तर भावांनो फक्त दहा मिनिटं राहिलेली आहे न्यू इयर चालू व्हायला, तर चला जाऊया आतमध्ये, सगळे आतमध्ये बसलेले आहेत. Let's go. आणि मग बारा वाजले आणि माझ्या बड्डेची सुरुवात झाली. तर आता माझ्या मावशीने पहिला माझी ओवाळणी केली, मावशीनंतर आईने केली ओवाळणी आणि नंतर मग माझ्या मामीने केली आणि मग माझ्या मोठ्या बहिणीने, नंतर माझ्या छोट्या बहीण दुर्वानेही ओवाळणी केली माझी. आणि नंतर मग आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला चालू केला. तर माझे आजोबा पहिला कोली कपडे घालत एकदम नाचत नाचत आले आणि मग बड्डे सेलिब्रेट केला. आणि मामा पाठून स्पीकर घेऊन आले. आणि आता बघा बाबांची ओवाळणी करतो. असं नको काढू, काय बोल. मग सर्वात पहिला मी बाप्पाकडे दिवा लावला आणि बाप्पाला अगरबत्ती ओवाळली आणि बाप्पाच्या पाया पडले. बाप्पाला नमस्कार करून मग मीनी श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या पाया पडले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला की पुढचं वर्षही खूप चांगला जावो. यानंतर आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला सुरुवात केली. पहिला थोडा आम्ही नाचून घेतला आणि मग बड्डे सेलिब्रेट केला.
असं करू, असं करू.
ए बाजूला मम्मी.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
Introducing Zepto Cafe. Fresh food delivered in ten minutes.
थांबा थांबा थांबा.
बार बार दिल ये गाए, बार बार.
केक साईडला घे.
वीस हजार बस चालेल.
बाबा.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए.
Happy birthday to you. Happy birthday to you.
नाचा.
थोडा थोडा
अरे आता घर विकावं लागेल.
तिथे मारायचा.
हा आमचा बाबा कसा डान्स करतो बघा. ओके तर भावांनो, तर आता जरा झोप आता झोपते आणि सकाळी मग आता उठणार आणि मुंबईला मग रिटर्न जायचं आहे आणि मग बाप्पाचे दर्शन करायला सिद्धिविनायकला जायचं आहे. तर चला डायरेक्ट तुम्हाला सकाळचा सीन दाखवतो. चला good night. Good morning guys. तर आता निघायची वेळ झालेली आहे मुंबईला. तर चला आता थर्टी फर्स्टचा संपला आणि आज वर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर, की तुमचा वर्ष चांगला जाऊ हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला आता निघायचंच आहे, निघूया आता मुंबईला. Let's go. चला भावना, आता निघालो आपण. चला चला गणपती बाप्पा मोरया, बाप्पाचे दर्शन घेऊन निघूया आता पुढे. बस.
मालदार असेल ना?
हा. फायनल काही झालोय मुंबईला, जाऊया आता घरी, थोडा आराम करूया. ओके भावांनो, तर आता घरी आले तर थोडा आराम करतो आणि मग आपण संध्याकाळी निघूया सिद्धिविनायकला जायला. चला. ओके भावांनो, तर सहा वाजले संध्याकाळचे आणि मी आता उठले झोपेतून, थोडा आराम करत होतो. तर आता निघूया आपण. तर मी तयारी करतोय आणि मग निघूया आपण बाप्पाच्या दर्शनासाठी. चला let's go. Ganpati Bappa Morya.
कोस्टल व्ह्यू, कोस्टल व्ह्यू त्याला बोलतात कोस्टल व्ह्यू.
ह्या लेफ्टला सोड, ह्या लेफ्टला.
हा, नाही, देवळाकडे घ्यायचं.
हा काय?
हा.
तर नो आता आरती झाली आहे मंदिरात, आता मंत्रपुष्पांजली चालू आहे. आता इथे पाहू शकता बाहेर खूप गर्दी झालेली आहे मंदिरात.
नाही नाही, तुला विचारते.
तर भावांनो आपण इथूनच दर्शन घेतो, कारण की पूर्ण बघा लाईन किती आहे बघा, पाहू शकता. तर लाईनीमध्ये राहिलो तर पूर्ण देऊळ बंद होईल असं एवढा टाइम होईल आपल्याला. तर दोन दिवसांनी परत इथे दर्शनाला येऊ. तर सध्या इथूनच बाहेरूनच दर्शन घेतो बाप्पाचे. तुम्ही दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. सॉरी बाबांनो, आतमध्ये नाही जाऊ शकत मी, कारण की खूप जास्त लाईन आहे मंदिराची. आज व-, वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणून पाहू शकता. चला जाऊ जाऊया आता दर्शन करूया. तर चला भावांनो आपण जातोय आता घरी. सॉरी बाई, या वर्षीचं दर्शन नाही झाले, पण पुढच्या वर्षी नक्की करू. तर चला आपण जाऊया. तर डायरेक्ट आम्ही सोमवारी परत येणार दर्शन करायला, यावेळेस तर नाही झाले. चला जाऊया. तर चला गाईस, आजसाठी एवढंच. आणि परत एक गोष्टीशी खूप सॉरी की मी बाप्पाचे दर्शन तर करू नाही शकलो, कारण मंदिराच्या खूप बाहेर बाहेर ते लाईन होती, वर्षाचा पहिला दिवस होता त्यामुळे. तर आता थर्टी फर्स्ट संपला आणि बर्थडेही. तर आता मी लागले माझ्या कामाला. तर हे मी टू डी ॲनिमेशनचा कोर्स करतोय. आता माझ्या कामाची सुरुवात करतोय परत या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून. तर मला त्या थर्टी फर्स्टमध्ये आणि माझ्या बर्थडेमध्ये फार मजा आली. तर होप की तुमचाही थर्टी फर्स्ट खूप चांगला गेला असेल. आणि, अ, हा आलेला दोन हजार पंचवीस वर्ष तुमचा खूप चांगला जाओ ही भगवंताचरणी प्रार्थना करेल. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा माहिती आहे मी व्हिडिओमध्ये फार काही बोललो तर नाही, कारण आता मला पहिल्यासारखी सवय ती राहत नाही आणि खूप कमी वेळेला मी महिन्यातून एक किंवा दोनदा माझे व्हिडिओ येत आहे, तर कॉन्टेंटच्या काही कमी मुले तर जर नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं होणार नाही काही, मी तुम्हाला प्रॉमिस करतो. तर चला बिना काही वेळ करता त्या व्हिडिओला एंड करतो. चला जय श्रीराम, जय श्रीराम.